मला फडणवीस साहेब म्हणाले, शिंदे साहेब चिंता करू नका, तुमच्या पाठीशी मी आहे. आणि मला त्यांनी समृद्धी महामार्गाचं काम दिलं. आणि आपल्याला मी सांगतो, मगाशी आपण म्हणालात की समृद्धी महामार्ग जो M S R D C G आहे, एम एस आर डी सीचं खातं दिलं, तुम्ही चांगलं खातं द्यायला पाहिजे होतं, परंतु ते खातं देण्याचं काम यांचं नव्हतं. त्यांनी खातं जे बुडीत झालं होतं त्याला ताकद दिली आणि समृद्धी महामार्ग आज पूर्णत्वास जातोय. आपल्याला दादा मी सांगतो, मी स्वतः तिथे फिरलो. मला फडणवीस साहेब म्हणाले, हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, तुम्हाला करायचं आहे. हा गेम चेंजर या राज्याच्या आणि देशाच्या दृष्टीने हा महत्वाचा प्रोजेक्ट आहे, फ्लॅगशिप प्रोजेक्ट आहे. हा हजारो लाखो करोडो लोकांना फायदा देणार आहे. मी रिस्क उचलून जायचो, माझे ते पुतळे लावलेले असायचे, आंदोलन माझ्या विरुद्ध झाले. एकदा तर आमचं विमान क्रॅश होणार होतं, मोपलवारला विचारलं तर म्हणे मोपलवार तर देवाचाच ध्यास करत बसला होता, आमचा कार्यक्रम आटपणार होता. पावसाळ्यामध्ये आम्ही चाललो होतो बुलढाण्याला, मी स्वतः सही केली विटनेस म्हणून आणि सांगितलं, त्यांना विश्वास नव्हता सरकार पैसे देईल की नाही. मी बोललो दोन तासात आर टी जी एस होईल. तो बोलतो असं कसं होणार? बोललो बघा तरी, विश्वास ठेवा माझ्यावर. मी विटनेस म्हणून सही केली. विमानात बसलो, इकडे आलो तो सरदारजी पायलट होता आणि ते घुसवला त्या ढगामध्ये. तो नंतर आम्ही तर दहा दहा पंधरा पंधरा फूट वरून खाली उडत होतो. तो नंतर त्याला तो असं उतरलं असं करतो मला, बोला आता काय वरती गेलं. तो म्हणाला की मला काही पर्याय नव्हता त्या ढगामध्ये गेल्याशिवाय, कारण आमच्या मागून येणारं विमान बाजूला गेलं आणि अहमदाबादला लँड झालं आणि हा घुसला त्याच्या आतमध्ये. ही वस्तुस्थिती आहे. आज समृद्धी महामार्गामुळे आज लाखो लोकांना त्याचा फायदा होणार आहे.